आणि वात वाढला तर मग गुडघे दुखलाले, कंबर दुखलाले, वातामुळे वेगवेगळ्या प्रकारचे 80 प्रकारचे वात आहेत. माझं नाव हरिश्चंद्र बाबूराव सुडे, मुक्काम पोस्ट बुधोडा, तालुका औसा, जिल्हा लातूर. गेली 15-20 वर्षापासून मानव वेदना मुक्ती केंद्र या निसर्गोपचारात उपचार देण्याचं काम करतो मी. आणि सध्या हिवाळा संपलेला आहे, उन्हाळा सुरू झालेला आहे. तर बऱ्याच वेळा कसं वात पित्त कफ हे त्रिदोष माणसामध्ये असतात, ह्याच्यावर आपलं शरीर चालतं. पण ह्या त्रिदोषाचं असंतुलन झालं, वात पित्त कफ, पित्त जास्त झालं पित्ताचे त्रास होतात, पित्तापासून बरेच आजार तयार होतात. कफ वाढला ते कफापासून मग खोकला, वेगवेगळे आजार सुरू होतात. आणि वात वाढला तर मग गुडघे दुखलाले, कंबर दुखलाले, वातामुळे वेगवेगळ्या प्रकारचे 80 प्रकारचे वात आहेत. तर आपण पित्तावरती सांगितलेलं आहे मागं. तर हे त्रिदोष संतुलन राहण्यासाठी आपण स्वतः घरी करू शकता. आणि ह्याचं संतुलन ठेवण्यासाठी की आठवड्याला एकदा जुलाब घ्यायचा, म्हणजे पोट साफ करायचं. रात्री झोपताना जेवल्यावर 2 तासाला, 2-2.5 तासाला काय करायचं, कोरा चहा करायचा, अद्रक टाकून कोरा चहा, अद्रक टाकून उकळायचं चांगलं, आणि अर्धा कप घ्यायचं आणि त्यामध्ये 1-2 चमचे एरंडीचे तेल टाकायचं आणि ते हलवून प्यायचं. पण ते घशाला पोळणार नाही ह्याची काळजी घ्यायची. नंतर राहिलेला जे अर्धा कप चहा आहे ते पण त्याच्यावरून प्यायचं. आणि मग पहाटे छानपैकी पोट साफ झालं की दुसऱ्या दिवशी उपास करायचा. आपण उपास करतो पण काय करतो, 3 टाईम नाश्ता करतो. हा उपास असा आहे निसर्गोपचारातला की सकाळी लिंबू सरबत प्या, 1-2 तास गेल्यावर ताक प्या, 2-3 तास गेल्यावर नारळ पाणी प्या, असं करून रसाहारावर उपास करायचा. तुम्हाला हे त्रिदोष संतुलन होण्यासाठी खूप मदत होईल. मग पुन्हा काय करायचं की जेवताना भान ठेवायला पाहिजे, 4 आणे हवेला, 4 आणे पाण्याला, भूक शिल्लक ठेवून जेवायचं. आणि जेवणामध्ये अर्ध रिकामं ठेवलं, राहिलेल्या अर्ध्यामध्ये अर्ध जेवण. जेवणामध्ये काय करायचं, काकडी, कोबी, गाजर, बीट, थोडं मोड आलेलं अंकुरित हे घ्यायचं आणि अर्धी भाकरी भाजी. असं जर तुम्ही जेवलात तर तुमचं वातपित्त कधीच होणार. आणि दुसरा उपयोग असा आहे की सतत जर पित्ताचा त्रास असेल आपल्याला तर पहाटे झोपेत उठल्यानंतर तोंड न धुता 1-2 ग्लास गरम पाणी करायचं, एक अर्धा लिंबू पिळायचा, एक सुपारी एवढा गुळाचा खडा खायचा. असं रोज जर तुम्ही केला. आणि दुसरं काय होतं महत्त्वाचं की जेवताना पाणी पिलं, उभं राहून पाणी पिलं तर ह्याच्यामुळे सुद्धा आपल्याला वेगवेगळ्या प्रकारचे आजार येऊ शकतात. म्हणून पाणी कसं प्यावं तर पाणी चावून प्यावं आणि अन्न पिऊन खावं. चावून म्हणजे घोट घोट प्यायचं आणि पिऊन खायचं अन्न कसं तर भरपूर चावायचं. अशा पद्धतीने जर केलं तर आपल्याला हे त्रिदोष संतुलन राहण्यासाठी खूप मदत होते. आणि कोणाला जास्त त्रास आले तर आपल्याला मानववेदना मुक्ती केंद्रामध्ये 5-10 वर्षाचा पित्ताचा त्रास आहे तर त्याने आमच्या मानववेदना केंद्रामध्ये येऊन दाखल झालात तर निवासी कोर्स आहे आणि हा जर कोर्स केला तर तुम्हाला आयुष्यामध्ये कधीही त्रास होणार नाही, असे आपल्याकडे रिझल्ट आलेले आहेत. तर या प्रसंगी आपण हे आवडलं तर जरूर आणखी प्रश्न विचारा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.